नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे फलटणमधील माणकेश्वर मंदिर. माणकेश्वर हे मंदिर यादवकालीन आहे. हे मंदिर पाहण्यासाठी जाऊया. हा मंदिराचा माहिती घेऊया, पाहूया मंदिर कसं आहे ते. हे फलटणच्या शुक्रवार पेठेतील मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे. मंदिराचा परिसर पण खूप भव्य आहे. हे पाहू शकता तुम्ही थोडंसं. यानंतर आपण पाहूया, तर चला. मंदिर परिसरामध्ये आपल्याला प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला नंदी मंडप देखील पाहायला भेटतो आणि अतिशय सुंदर असे श्री गणेशांचे शिल्प आपल्याला पाहायला भेटते. तर मंदिर प्रवेशामध्ये फलस्त ऋषींची आपल्याला आणि अनेक साधू संतांच्या देखील आपल्याला समाध्या पाहायला भेटतात किंवा विरघळी देखील आहेत. तर आपण हे विरघळींचं मंदिर देखील बोलू शकतो. तर हे बाणगंगा नदीच्या पूर्व किनाऱ्यावरती असलेलं हे पूर्वाभिमुख मंदिर आहे. फलटण नगरीच्या शुक्रवारपेठ या ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. तर आपण मंदिर परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच नंदी मंडप पाहायला भेटतो. या नंदी मंडपाला पाहू शकता आपण की 5 खांब आहेत आणि नंदीसुद्धा अतिशय सुरेख आहे. ज्या ऋषींच्या नावामुळे फलटण नगरीला फलटण हे नाव भेटले आहे, तर त्या ऋषींचे आपण आज समाधीचे दर्शन घेत आहोत. तर फलस्त ऋषी हे महान असे ऋषी होते, त्यांच्या समाधीचे आपण दर्शन घेत आहोत. तर अतिशय पुरातन अशी समाधीचे दर्शन घेऊन आपण पुढे आता मुख्य मंदिराकडे आपण चाललेलो आहे. ते साधारणपणे हा 300 वर्षापूर्वीचा वृक्ष आपण पाहू शकता.
मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच हेमाडपंत पद्धतीचे हे मंदिर आहे हे आपल्याला लगेच लक्षात येतं. तर ह्या सभामंडपाच्या खांबावरती प्रत्येक खांबावरती वेगवेगळ्या छोटे असे नाजूक असे आपल्याला काम पाहायला भेटते. आपल्यासमोर गर्भगृहाच्या आपण प्रवेशद्वार देखील आपण पाहत आहे. तर त्यावरती दोन विष्णूच्या मूर्ती अतिशय सुंदर कोरलेल्या आपल्याला पाहायला भेटतात आणि अतिशय सुंदर शिल्प आहेत हे. मनभाव पंथाचे चक्रपाणी महाराज यांनी या ठिकाणी ध्यानधारणा केली होती. तर मनभाव पंथातील अनेक प्रांतातील लोक या ठिकाणी येतात, जसे की पंजाब, विदर्भ, मराठवाडा, राजस्थान, पंजाब अशा अनेक ठिकाणावरून या ठिकाणी लोक भेट देतात. तर या ठिकाणी रामायणातील किंवा श्री गणेशांचे किंवा अनेक प्रतीके किंवा शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर हे आपण पाहू शकता. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती देखील अतिशय सुंदर असं कोरीव काम आपल्याला पाहायला भेटतं. ललाट पट्टी म्हणजे श्री गणेशांची पट्टी देखील आपल्याला पाहायला भेटते. प्रत्येक मंदिराच्या प्रवेशगृहाच्या वरच्या बाजूला जी पट्टी असते त्या पट्टीला ललाट पट्टी देखील असं बोललं जातं. तर आपल्याला गर्भगृहाच्या प्रवेश करतानाच आपल्याला श्री मानकेश्वरांचे शिवपिंड आपल्याला पाहायला भेटते. तर आपण सुंदर अशा मानकेश्वरांचे दर्शन घेत आहोत. तर इतरत्र आपल्याला फारशी अशी शिवपिंड पाहायला भेटत नाही, कारण मित्रांनो ही शिवपिंड सुमारे जमिनीपासून साधारणपणे 2 ते 1.5 फूट उंचीवरती आहे. एक सुंदर असं शिवलिंगाचं आपण दर्शन घेत आहोत. जलाभिषेक, दुग्धाभिषेक भावभक्तीपूर्णपणे श्री मानकेश्वरांना वाहिले जातात. या ठिकाणी अनेक साधू महात्म्यांनी तपश्चर्या केली आहे.
शिवलिंगाचे दर्शन करून आपल्याला थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला श्री सद्गुरू हरिबाबा महाराज नम असं लिहिलेलं आपल्याला पाहायला भेटतं. तर फलटण येथील श्री सद्गुरू हरिबाबा महाराज यांचे हे ध्यानधारणेची जागा आहे की हे जमिनीखाली होती, पण ती सध्या सुरक्षेच्या कारणास्तव सध्या बंद आहे. तर हे आपण पाहू शकता. माणकेश्वर मंदिर खूप छान मंदिर आहे. तेव्हा पाहू शकता, मंदिराला अवश्य भेट द्या. मंदिर खूप सुंदर आहे. मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर अवश्य या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.